गोडाचा पदार्थ म्हटलं म्हणजे पटकन शिरा आपल्या डोळ्यासमोर येतो. तर शिरा हा रव्याचा असतो, मुगाच्या डाळीचा असतो आणि गुळाचा शिरा देखील असतो. तर आज आपण मस्तपैकी अतिशय पौष्टिक असा हा गुळाचा शिरा बनवणार आहोत. काही जणांना साखर चालत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने गुळाचा शिरा बनवून बघा, खूपच छान लागतो. आणि आमच्याकडे हा शिरा चिकणीचे पापड असतात बघा खानदेशामध्ये, तर त्या पापडासोबत हा शिरा खातात. खूपच छान असा हा तयार होतो. हा तेलामध्ये बनणारा शिरा आहे, तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर अशा प्रकारचे हे चिकणीचे पापड असतात, तर त्या पापडांसोबत आम्ही पापड भाजून मग ते शिरा खाल्ला जातो. तुम्ही देखील नक्की खाऊन बघा. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचे चिकणीचे पापड नसेल तर तुम्ही नागलीच्या पापडांसोबत देखील हा खाऊ शकतात. तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पौष्टिक असा गुळाचा शिरा बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, गुळाचा शिरा बनवण्यासाठी मी सगळ्यात आधी एक वाटी गूळ, त्यामध्ये दीड वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि गॅसवर ते गरम करायला ठेवायचं आहे आणि गूळ व्यवस्थित असा त्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे पाणी मग आपण गाळून घ्यायचं आहे चाळणीच्या साहाय्याने, कारण त्यामध्ये थोडं काही कचरं असेल तर ते निघून जातं. आता एका कढईमध्ये मी चार मोठे चमचे तेल तापून घेतलं आहे. ह्या शिऱ्याला तेल थोडं जास्त लागतं आणि त्यानंतर मी त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि अगदी मस्तपैकी लालसर होईपर्यंत ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे. अगदी हाय फ्लेमवर हे पीठ भाजायचं नाही, नाहीतर ते खाली जळून जातं आणि नंतर मग तुमचा शिरा हा कडवट लागतो. त्यामुळे एकदा का तेल तापल्यानंतर पीठ टाकलं की त्यानंतर मग तुम्ही मीडियम फ्लेमवर हा म्हणजे गव्हाचं पीठ आहे तर ते भाजून घ्यायचं आहे आणि सारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर साधारण पाच ते सात मिनिटांमध्ये हे पीठ व्यवस्थित असं भाजून होतं. मस्तपैकी हे पीठ भाजताना घरामध्ये खूपच घमघमाट सुटतो आणि तोंडाला अगदी पाणी सुटतं, आपल्याला पटकन खावासा वाटतो हा शिरा. आमच्याकडे हे बाळंतीण असते तर तिला हा हमखास दिला जातो, म्हणजे नाश्ता वगैरे असतो तर त्यामध्ये हे दिलं जातं. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असं आपलं पीठ भाजून झालेलं आहे आणि पुन्हा तेल सोडायला लागलं आहे पीठ. ज्या वेळेला पुन्हा अशा पद्धतीने हे पातळ होतं म्हणजे तेल सोडायला लागतं, त्या वेळेला आपलं हे पीठ भाजून झालं समजायचं. आता यामध्ये आपल्याला गरम केलेलं ते गुळाचं पाणी टाकायचं आहे आणि एक लक्षात ठेवा, पाणी टाकताना अगदी हळूवार टाकायचं आहे, कारण त्याचे शिंतोडे हे तुमच्या हातावर उडू शकतात आणि मग तुम्हाला फोड वगैरे होऊ शकतो.
थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी टाकून घ्यायचं आहे. एकदाच जर तुम्ही टाकलं तर त्याच्या गुठळ्या होतात आणि पाणी टाकून झाल्यानंतर अर्ध पाणी मी टाकलं आहे, थोडं शिल्लक ठेवलं होतं. त्यानंतर मी यामध्ये वेलची पूड टाकून घेतली आहे. वेलची पूड टाकल्याने छान चव येते. यामध्ये तुम्ही खोबऱ्याचा किस देखील टाकू शकतात. माझ्या मुलांना आवडत नाही म्हणून मी ते टाकलं नाही. खोबऱ्याचा किस टाकल्याने देखील छान चव येते ह्या शिऱ्याला. त्यानंतर मी ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून फक्त दोन मिनिट वाफून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता कडेने किती छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला शिरा तयार झालेला आहे. तुम्ही देखील नक्कीच एकदा बनवून बघा, खूपच आवडेल सगळ्यांना. त्यानंतर हे बघा, अशा पद्धतीचे हे चिकणीचे पापड आमच्याकडे बनवले जातात. तर तो पापड मी आता भाजून घेणार आहे आणि त्याच्यासोबत आम्ही हे खातो. तर तुमच्याकडे जर का हा पापड नसेल तर तुम्ही नागलीच्या किंवा तांदळाच्या पापडासोबत खाऊ शकतात, पण शक्यतो चिकणीच्या पापडासोबत हा खूप छान लागतो. तर आता हा पापड मी भाजून घेणार आहे. पापड भाजताना लक्षात ठेवा, तुम्हाला चटका लागू शकतो. तर हे बघा, पापड देखील आपला भाजून झालेला आहे आणि गरमागरम मग ताटात मी सर्व केलेला आहे गुळाचा शिरा. नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवा. चला तर मग पुन्हा भेटू एकाच अशाच नवीन व्हिडिओसह.